Sports Network पर. Good morning, doctor. Good morning, doctor.
आपण बनवतोय कस्टर्ड पावडरपासून आईस्क्रीम. दूध घेतलं आहे, त्याच्यात कस्टर्ड पावडर घालूया. कस्टर्ड पावडर घातली आहे, त्याला आपण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. गुट अशा गाठी नाही राहायला पाहिजे गुठळ्या, सगळे असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. दूध तापत ठेवलं आहे, उकळी यायला द्यायचं दुधाला. उकळी आली आहे, साखर घालायची आहे. उकळी आली की साखर घातल्यावर ते वितळाय वितळेपर्यंत त्याला ढवळत राहायचं आहे चमच्याने, तर ढवळत राहायचं. बघा साखर वितळली आहे. आता आपण त्याच्यात कस्टर्ड पावडर दूध हे केलेलं मिक्स घालूया. त्याला थोडं थोडं घालून ढवळत राहायचं आहे, ते घट्ट होणार आहे. गॅस बारीक करायचा घालताना. घातल्यावर बघा कसं आहे ते, आणि त्याचं पातळ असणार, त्याला घट्ट होईपर्यंत ढवळत राहायचं. बघा कस्टर्ड पावडर घातल्यावर ते घट्ट झालं आहे. एवढं झालं की ते बंद करायचं गॅस आणि याला एक तास थंड करत ठेवायचं आहे. नंतर ते डब्यात ठेवून
इक्वाडोर में मांस खाने वाले बैक्टीरिया के कारण मुझे जल्दी बाहर निकलना पड़ा।
असं डब्यात भरून ठेवायचं.
पैरों में फंगस और बढ़ गई है।
आपल्याकडं काय भांडं जे असेल त्याच्यात ठेवायचं
तो क्या मेरे लिए ये खतरनाक हो सकता है?
आणि त्याला मग बंद करून
बहुत जरूरी है कि तुम हॉस्पिटल जाकर दिखा दो एक बार, वरना बढ़ जाएगा।
त्याला असं बंद करून मग ते फ्रीजमध्ये ठेवायचं थंड झालं की.
तुम मेरी बात समझ रहे हो?
मैं जाना नहीं चाहता। और पता है क्या?
को वापस आने में शायद कुछ समय लग जाए। और आप तो जानते हैं उन्हें घोड़ों से कितना लगाव है।
जी।
यदि।
एंजॉय करें स्मूथ के चार जबरदस्त फ्लेवर्स।
आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं तो कस्टर्ड पावडरचं बनवलेलं त्यात घालायचं आहे.
व्हिपिंग क्रीम घेतली आहे, ती याच्यात घालून घ्यायची.
मतलब कहीं
हे घालून घ्यायचं दोन्ही क्रीम आणि ते कस्टर्ड पावडरचं बनवलेलं मिल्कमध्ये शिजवून घेतलेलं दोन्ही मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. छान कलर वाटतोय बघा दोन्ही. आता त्याला मिक्स करायचं आणि मग ते परत डब्यात भरून दोन तीन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, फ्रीजरमध्ये. तुमची स्ट्रॉबेरी आईस्क्रीम तयार आहे. स्ट्रॉबेरी, व्हेनिला, तुम्हाला कुठला फ्लेवर पाहिजे ते घालायचं त्याच्यात. आपल्याकडे कुठला फ्लेवर असेल तो घालायचा. व्हेनिला फ्लेवर, हा आमच्याकडे पायनॅपल फ्लेवर आहे. बनवून घ्यायचं ढवळून व्यवस्थित. कलर बघा, फूड कलर पण घालू शकता तुम्ही, आम्ही काय कलर नाही घातला आहे. क्रीम बाहेरपेक्षा तसं झालं आहे बघा हे. याला आता फ्रीजमध्ये ठेवायचं आहे दोन तीन तास. त्याला डब्यात भरूया. आता याच्यात भरले आहेत आणि असं टॅप टॅप करून झाकण लावायचे आणि परत तीन तास फ्रीजरमध्ये ठेवूया. आईस्क्रीम तयार झाली आहे.
चकीत झालं नवीन टाईड आहे, स्टील टाईड आहे. सह्याद्रीच्या कुशीत, जिथे प्रकृतीच्या रंगांना इतिहासाचे गीत रंगते, तिची संस्कृती आपला समृद्ध वारसा सांगते. आणि महाराष्ट्रातील नंबर वन म्हणजे महाबळेश्वर, जिथे
खाली
स्टार स्पोर्ट्स नेटवर्कवर.
फिट राहणं कठीण आहे. व्यायामासोबत डाएटही आवश्यक आहे आणि डाएट शून्य कॅलरी स्टिविया पानांचे गोड म्हणून फिटनेससाठी गोड सोडणं आता आवश्यक नाही. शुगर फ्री ही फिटनेसचं पहिलं पाऊल. चला आता पिवळा आपल्या आजूबाजूला पिवळेपणा गायब होणार
आता
होणार आहे महामेळा मनोरंजन, साहस आणि संस्कृतीचा. दिनांक दोन ते चार मे दरम्यान इथे रंगणार आहे उत्सव पर्यटनाचा, रंग महाराष्ट्राचा.
हलवू नको, तिकडे डब्यात.
मुंबई स्पोर्ट्स नेटवर्कवर. Good morning doctor. Good morning doctor.